श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज अंधेरीमधून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत स्वामी सेवक श्री विदुला विश्वजित लोके ताई आलेले आहेत. ते आज आपला अनुभव स्वामींबद्दल शेअर करणार आहेत. ताई, आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आम्हाला खूप आनंद होईल की तुम्ही तुमचा अनुभव आमच्या चॅनलला शेअर कराल.
नमस्कार, मी श्रीमती विदुला विश्वजित लोके. मी IAS चारकोपमध्ये ज्युनियर क्लार्क म्हणून काम करते. मी स्वामी भक्त आहे आणि मी स्वामींची भरपूर, म्हणजे जेव्हा जेव्हा मला वेळ असतो तेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करते. मला तुम्हाला एक अनुभव सांगायला आवडेल. 2008 मध्ये मी माझ्या सासू सासरे, जाऊ, दीर, आम्ही सगळी फॅमिली आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. अक्कलकोटला गेलो असा गुरुवार होता त्या दिवशी आणि गुरुवारी आम्ही तिथेच धर्मशाळेमध्ये आम्ही राहिलो आणि अन्नछत्रमध्ये आम्ही जेवणासाठी गेलो असता तिथे खिचडी आणि वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी हे तिथे त्या दिवशी गुरुवारचं जेवण असतं. तर आम्ही जाऊबाई, सासू वगैरे सगळे आम्ही बसलो होतो आणि शेजारी आमच्या गावची लोक, बायका बसल्या होत्या. पहिला आम्हाला खिचडी वाढण्यात आली, नंतर वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. आम्ही आपली जेवायला सुरुवात केली. ते खिचडी मला भयंकर आवडली. खिचडी सगळ्यांनाच आवडते. तर मी माझ्या जाऊबाईंना म्हटलं, अरे खिचडी खूप सुंदर आहे, तर पुन्हा आले ना तर मी खिचडी घेणार. तर ती आणि आम्ही बोलतोय, तर ती शेजारची गावची बाई होती, ती मला म्हणते, ताई इथे ना खिचडी एकदाच वाढतात, तुम्हाला वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी हवी असेल ना तर पुन्हा मिळेल. तर मी म्हणलं ठीक आहे. आम्ही आपलं जेवायला सुरुवात केली. तर थोड्या वेळी ना एक मामा आले. ते मला, तुला खिचडी हवी होती ना? तर मी आणि माझी जाऊबाई एकमेकाकडे बघायला लागलो आणि त्यांनी आम्हाला खिचडी वाढली. मला माझ्यावर ज्यांना ज्यांना हवी होती त्यांना पण वाढली. मला तर तेव्हा कळेच ना, मला ना असं म्हणजे म्हणतात ना, अंगावर शहारे आले. मला काय आहे? आणि सेवेकरी होते, तिथेच होते, म्हणजे ते वाढत होते, पण ते खिचडी माझ्याकडेच आले ते.
ते मामा सेवेकरी
असं नाही की आधी कोणाला वाढली आणि माझ्याकडे आले. मलाच येऊन विचारलं, तुला खिचडी हवी होती ना? आणि मला वाढली पहिली आणि नंतर बाकीच्यांना वाढली. मग आम्ही जेव्हा हात धुवायला गेलो ना तेव्हा ते मामा दिसले मला तिथे. मी मामांच्या पाया पडली. त्यांनी मला आशीर्वाद दिला, म्हणे तुझं सगळं चांगलं होईल आणि जेव्हा जेव्हा तुला माझी अडचण किंवा काय येईल तेव्हा माझी आठवण काढ, या मामाची आठवण काढ. आणि खरोखर जेव्हा जेव्हा मला असं येतं ना, म्हणजे वेळ येतो माझ्यावरती, तेव्हा स्वामी माझ्या पाठीशी असतातच असतात. आता दुसरी गोष्ट, कालचीच गोष्ट सांगायची झाली तर माझं आमच्याकडे बॅलन्स शीट टॅली करण्याचं आम्हाला सांगितलं गेलं. बॅलन्स शीट टॅली करायची होती. पण 15-20 दिवस मी करते करते, होतच नाही होत, म्हणजे कुठेतरी अडतंय. म्हणजे मी पूर्ण, म्हणजे मी आमच्या ऑडिटरना विचारलं, मी एवढं सगळं व्यवस्थित केलं तरी का होत नाही? मी शेवटी मी रडली. एक दिवस मी झोपली नाही. मी शेवटी रडली, म्हणलं स्वामी मला नाही आता होत, तर तुम्हीच मला काहीतरी मदत करा. आणि मी कळकळीने त्यांना हे केलं ना.
मार्ग दाखवा.
आणि काल एक स्वामी भक्तच आहे, त्याला मी फोन केला, म्हणजे आमच्या ऑडिटरकडे ते काम करतात, त्यांना फोन केला. त्याला म्हटलं प्लीज जरा मला हेल्प कर. त्यांनी मग एनी डेस्क घेऊन त्यांनी मला म्हणजे काय जे होते क्लूज ते सॉर्ट आउट केले आणि माझी त्यांनी अशी ओरडली ना, म्हणजे तुझ्या रूपातच स्वामी आलेले आणि माझं काम झालं. आणि खरोखर, आणि जेव्हा जेव्हा म्हणजे कोविडमध्ये पण आम्हाला काही असे अनुभव आले तेव्हा पण स्वामींनी आम्हाला प्रत्येक वेळेला म्हणजे आमच्या पाठीशी उभे राहिलेलेच आहेत ते, म्हणजे आजारपणात असू दे किंवा कामात असू दे. म्हणजे इव्हन माझे मिस्टर जॉबला जायचे तेव्हा पण म्हणजे कधी काय प्रॉब्लेम आला, स्वामींचं नामस्मरण केलं, नाव काढल्यानंतर ते काम झालंच पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे ते आणि रोज सकाळी तारक मंत्र तर मी न चुकता बोलते आणि त्या तारक मंत्रांना मला जी शक्ती मिळते ना, त्या जोरावर मी आतापर्यंत मी काम करत आलेली आहे.
खरंच खूप शक्ती आहे महाराजांच्या तारक मंत्र.
आता पण माझ्या ऑफिसमध्ये आम्ही जवळजवळ 8 ते 9 जणी काम करत होतो. मुलं कमी झाली आहेत, ठीक आहे, पण काम कुठचंच कमी नाही झालंय. जे काम आहे तेवढंच करायचंय, फक्त प्रमाण कमी झालंय. पण ते करायला पण आम्हाला शक्ती, म्हणजे एवढ्या जण एवढी कामं नाही करू शकत. चुका होतात, चुका होत नाही असं नाही, पण ती जी काम करण्याची शक्ती उमेदीने, आता म्हणजे ना काल मी एकदम नर्वस होती 7 वाजेपर्यंत, 7 ते 6 वाजेपर्यंत. पण त्याच्या 7-9 नंतर जी माझ्यात एनर्जी म्हणतात ना, की नाही मी आता करू शकते, आता मी माझ्या कलिग्सना सांगितलं नाही सोमवारी आपण दुसरं काम करायचं, दुसरी बॅलन्स शीट करायची, मग अजून एक राहिली ती पण करून पाठवू आपण, होईल आपला नाही, म्हणजे असं हे नाही की म्हणतात ना खूपच स्वामींनी म्हणजे शक्ती दिली, म्हणजे म्हणतात ना एक एनर्जी डोस तसं होतंय.
ऑटोमॅटिकच उत्पन्न झाली. होऊन जाईल. नाही महाराज खरंच महाराज खूप आपल्याला उभं करतात, बळ देतात, आपल्या आयुष्यात जे काही संकट असेल त्यासाठी उभं पण देखील करतात.
उभं करतात. हो ना, नक्कीच. आणि म्हणजे आता ज्या जानेवारीमध्ये आम्ही अक्कलकोटला गेलो होतो तेव्हा पण म्हणजे तेव्हा पण अन्नछत्रातच म्हणजे मला व्यवस्थित झालं, पण माझ्या मिस्टरांना हवं होतं. म्हणतात ना स्वामी जे ठरवतात, जे स्वामींची जी इच्छा असते तेच होतं. म्हणजे तुम्ही ठरवून असं करू तसं करू मी एवढं करू नाही, स्वामींनी ठरवलं ना तेच होतं.
नाही, तेच होणार.
आता मला खिचडी खायची होती, स्वामींनी मला खाऊ घातली. आता म्हणजे मिस्टरांना तशी चपाती सांगते ना, ती पण त्यांना अर्धीच मिळाली.
बरोबर आहे.
म्हणजे असा अनुभव, म्हणजे असं म्हणजे म्हणतात ना हा,
म्हणजे महाराज म्हणा तू एवढंच <laughs> म्हणजे जे तुझ्यासाठी योग्य आहे तेच तुला मिळणार, असं आहे.
तेच मिळणार, तेच मिळणार.
नाही आणि खरंच म्हणजे एक विचारायचं होतं की तुमचा महाराजांचा प्रवास कधीपासून सुरुवात झाला, म्हणजे महाराजांच्या सेवेत तुम्ही कधीपासून आहात?
मी माझं लग्न 99 साली झालं. आम्ही माझं लग्न झाल्यानंतर माझ्या घरामध्ये म्हणजे स्वामी भक्त माझे आई वडील सगळे होतेच, पण माझा म्हणतात ना माझा मुलगा जेव्हा झाला, माझ्या मी प्रेग्नंट होती तेव्हापासून माझा स्वामींवरचा विश्वास आणि माझं नामस्मरण सुरू झालं. आणि तारक मंत्र मी गेली 2 ते 3 वर्ष तारक मंत्रांचा म्हणजे जेव्हापासून हे कळलंय तर मी जप करते.
जप करता तुम्ही, म्हणजे तुम्ही 108 वेळा तारक मंत्र?
108 नाही, म्हणजे जसं जमेल तसं मी करते.
जमेल तसं.
मग सकाळी बत्ती लावतो तेव्हा सकाळचं मी दोनदा तीनदा, जसं जमेल तसं मी करते, जसा वेळ मिळेल तसं. आणि रस्त्यातनं तर चालूच असतं, म्हणजे मी मोजू शकत नाही म्हणजे किती वेळा होतो ते.
बरोबर आहे.
आता त्या दिवशी पण मी म्हणजे एक दीड महिन्यापूर्वी मी ट्रेनने चालले होती कांदिवलीला, म्हणजे चारकोपला माझं ऑफिस आहे. तर एक म्हातारा माणूस असा म्हणजे भिकारी होता, तो बसला होता. पण आपल्या मनात कधीतरी काहीतरी येतं ना, म्हणजे काहीतरी वाटतं. तर मी कधी दही वगैरे घेऊन जात नाही. तर माझा मुलगा वंदे भारत गेला तर दह्याचे छोटे छोटे डबे आणतो तो, म्हणजे तो खात नाही, तो घेऊन आलेला. तो डबा होता माझ्याकडे. मला त्यांना म्हाताऱ्याला असं वाटलं की आपण ह्याला काहीतरी देऊया. तो दह्याचा डबा आणि एक चपाती काढून त्याला दिली मी. त्यांनी माझ्यासमोर ती खाल्ली आणि मी जेव्हा उतरायला गेली ना, ते होते तिथे, ते आजोबा तिथेच बसलेले होते. मी त्यांच्या पायाकडे बघितलं. आता जे भिकारी असतात त्यांचे पाय कसे असतात, एकदम घाणेरडे वगैरे. त्या माणसाचे पाय एकदम स्वच्छ, नख पण एकदम म्हणजे जसं काय एकदम क्लीन करून येतो ना पार्लर मध्ये, तशी त्यांची नख वगैरे होती. म्हणजे असं असं वाटलं की नाही, कोणतरी आपल्या सोबत आहे, म्हणजे कोणतरी हे करतंय.
म्हणजे तुम्हाला असं महाराजांचा नाही, नक्कीच ते ते देतात तर ते काय दर्शन म्हणजे विचाराच्या पलीकडेच असतं आणि आपलं भाग्य लागतं महाराजांचं दर्शन मिळणं.
स्वामींचा भास झाला मला. भास झाला. नाही, नाही. आणि आता तुम्ही जरी बोलताय ना, तरी माझ्यासमोर स्वामीच दिसतायत माझ्यासमोर.
खरी गोष्ट आहे. जशी भक्ती तसा प्रसाद मेवा मिळतो आपल्याला.
नक्की.
तर मित्रांनो, खरंच खूप सुंदर अनुभव होता. नक्कीच आम्हाला अनुभव आला असेल महाराजांचा, तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती कॉल करून शेअर करू शकतात. व पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा संकल्प केले आहे, तर त्याबद्दल देखील तुम्हाला डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर कॉल करून तुम्ही आम्हाला विचारू शकतात. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.